नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे M H G K Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, यावेळी सुद्धा आपण पुढच्या पाच मिनिटांमध्ये जनरल नॉलेजचे दहा महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या देशात जीन्स पॅन्ट घालण्यावरती बंदी आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, उत्तर कोरिया. मित्रांनो, उत्तर कोरिया या देशामध्ये जीन्स पॅन्ट घालण्यावरती बंदी आहे. या देशामध्ये त्या देशातील जो पारंपरिक पोशाख आहे तो पोशाखच घालावा लागतो, त्या ठिकाणी जीन्स पॅन्ट घालण्यावरती बंदी आहे. दुसरा प्रश्न आहे, भारतामध्ये रेल्वेची सुरुवात कुठे झाली होती? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, कोलकाता. मित्रांनो, भारतामध्ये कोलकाता या ठिकाणी रेल्वेची सुरुवात सर्वात अगोदर झाली होती. तिसरा प्रश्न आहे, भारतातील सर्वात सुंदर शहर कोणते आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जयपूर. मित्रांनो, जयपूर हे शहर भारतातील सर्वात सुंदर शहर आहे. चौथा प्रश्न आहे, भारतातील दोन हजार रुपयांच्या नोटेंवर पाठीमागून कशाचे चित्र असते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, मंगळयान. मित्रांनो, भारतामध्ये ज्या दोन हजार रुपयांच्या नोटा आहेत या नोटांवर पाठीमागून मंगळयानाचे चित्र असते. पाचवा प्रश्न आहे, पृथ्वीवर कोणत्या पिकाचे उत्पादन सर्वात जास्त होते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, टमाटे. मित्रांनो, टमाटी ही जे फळभाजी आहे या टमाट्यांचे उत्पादन हे पूर्ण पृथ्वीवर किंवा पूर्ण जगामध्ये सर्वात जास्त होते. सहावा प्रश्न आहे, मराठी भाषा किती वर्ष जुनी आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, दोन हजार. मित्रांनो, आपली मराठी भाषा ही जवळपास दोन हजार वर्ष जुनी भाषा आहे. सातवा प्रश्न आहे, गौतम बुद्ध यांचा जन्म कोणत्या देशात झाला होता? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, नेपाळ. मित्रांनो, तथागत भगव-, भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म लुंबिनी या ठिकाणी झाला होता, जे की सध्या नेपाळ या देशामध्ये आहे. आठवा प्रश्न आहे, उत्तर प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन योगी आदित्यनाथ. मित्रांनो, उत्तर प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री हे योगी आदित्यनाथ आहेत. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीतच असेल. नववा प्रश्न आहे, भारतातील सर्वात प्रसिद्ध खाद्यपदार्थ बनवणारी कंपनी कोणती आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार पार्ले. मित्रांनो, पार्ले ही कंपनी भारतातील सर्वात प्रसिद्ध खाद्यपदार्थ बनवणारी कंपनी आहे. आणि मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला दुकानावरील कोणता पदार्थ सर्वात जास्त आवडतो? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आता व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.